नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायचं आहे नवरात्री स्पेशल उपवासासाठी वेगळंच काहीतरी. कधी केलं आहे का तुम्ही? नक्कीच केलं नसेल तर करून पहा. आपल्याला एक भांडं ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये शाबू तांदूळ एक वाटी भाजून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही ही रेसिपी केली तर स्टोअरही करू शकता किंवा गरमागरमसुद्धा करून खाऊ शकता. इतकी भन्नाट रेसिपी आहे. 9 दिवसाला काय करायचं हा प्रश्न पडतो, पण असंच काही नवनवीन आपण केलं तर तोंडालाही चव देतं आणि कंटाळाही येत नाही काही करून खायचं. असं स्पेशल काहीतरी करूशी वाटतं आणि खाऊशी वाटतं. उपवासाच्या दिवशी तोंडाला तर चव नसते, पण काहीतरी खमंग कुरकुरीत असं करून खाल्लं तर खूप छान वाटतं. पोट तर भरतं पण मनही भरतं, अशा रेसिपी आहेत. आता स्लो गॅसवर भाजून घेतलेले शाबू तांदूळ एक वाटी, ते आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला आवडेल अशी रेसिपी आहे. आता आपले शाबू तांदूळ भाजून झालेले आहे. परत आता एक वाटी मी वरीचे तांदूळ घातलेले आहे. एक वाटी शाबू तांदूळ, एक वाटी वरीचे तांदूळ, दोन्ही समप्रमाणात घ्या. ते सुद्धा छान खरपूस भाजून घ्या. स्लो गॅसवर भाजलं का जळतही नाही आणि कुरकुरीत असे वरीचे तांदूळ होतात. नक्कीच करून पहा, भारी लागणारी रेसिपी आहे, तोंडाला चव देणारी, तुम्ही कधी पाहिली नसेल अशी रेसिपी आहे. आणि ट्रिक आहेत भरपूर, नक्कीच तुम्हाला आवडेल. शेंगदाणेही थोडी अर्धी वाटी भाजून घेतले, ते सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. बटाटा उकडून घेतलेला आहे, मॅश करून घ्यायचा आहे. एक वाटी शाबूचे तांदूळ आणि एक वाटी वरीचे तांदूळ, त्याचं पीठ करून घ्यायचं आहे मिक्सरवरती. आपण भाजून घेतल्यामुळे अजिबात वेळ लागत नाही मिक्सरवरती पीठ करायला. आता बटाटाही आपला किसून झालेला आहे, पीठही तयार झालेली आहेत आणि शेंगदाण्याचा कूटही तयार झालेला आहे. शेंगदाण्याचा कूट अगदी मोठा ठेवायचा नाही, तो सुद्धा मीडियमच ठेवायचा आहे. तिन्ही मिश्रण मिक्स करून आपल्याला घालून घ्यायचं आहे. शाबू तांदळाचं पीठ, वरीचं पीठ आणि शेंगदाण्याचा कूट.
आता हे घेतलेलं आहे हिरवी मिरची, लसूण, सॉरी हिरवी मिरची, आलं आणि मीठ, जिरं वाटून घेतलेलं आहे आणि ते घालून घ्यायचं आहे. चवीनुसार परत मीठही घालते, थोडंसं मीठ कमी वाटलं. आणि आता आपल्याला 1 चमचाभर साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर आपल्याला लिंबूही पिळायचा आहे, हात ठेवून पिळायचा आहे म्हणजे बिया आपल्या हातात राहतील आणि रस खाली गळेल. ही एक ट्रिक आहे, अजूनही पुढे ट्रिक आहेत, व्हिडिओ संपूर्ण पहा. मैत्रिणींनो, भन्नाट रेसिपी आहे, अगदी तोंडाला चव देते आणि बघताच क्षणी तुम्ही नक्कीच करून पाहाल अशी रेसिपी होणार आहे. आता सगळं एकत्र करून घ्यायचं आहे, ते सुद्धा हाताने, चमच्याने वगैरे काही करायचं नाही. आणि बटाटा सगळा आपल्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आहे आणि नंतरच आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. मिक्सरचं भांडं विसळून घेते, त्याच्यातसुद्धा थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा आपल्याला घालायचं आहे. आणि परतही पाणी थोडं लागलं तर घालत राहायचं आहे हपके मारत. एकदम घालायचा नाही, पातळ करायचं नाही, घट्टही करायचं नाही, मीडियममध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, पटकन होणारी, कंटाळा पण येणार नाही ही पद्धत केल्याने करायला झटपट होते, 10 मिनिटात रेसिपी. आता आपलं झालेलं आहे पीठ, पहा मळून. पुढे व्हिडिओ संपूर्ण पहा, काय करायचं ते पाहू. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, आपल्याला चटणी करून घ्यायची आहे. त्यासाठी आलं, जिरं, 2-4 हिरव्या मिरच्या आणि भाजलेले शेंगदाणे खरपूस भाजायचे, म्हणजे चटणीला चवही छान येते. आणि बारीक वाटून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला वाटलं तर कोथिंबीरही घालू शकता, आम्ही घालत नाही, उपवासाला चालत नाही म्हणून. आता वाटून घेतलेलं आहे, बाउलमध्ये काढून घेतले आणि आपल्याला तडका द्यायचा आहे. गरम तेल केलेलं आहे आणि त्याच्यात जिरं घातलेलं आहे आणि फोडणी खमंग करून घ्यायची आहे. मिक्स करायची आहे सगळीच फोडणी आणि चटणी बाजूला ठेवून द्यायची आहे, तोपर्यंत छान मुरेल त्याच्यामध्ये तडका. आणि पुढच्या व्हिडिओला आपण सुरुवात करायची आहे. काय करायची आहे पद्धत आणि काय काय ट्रिक आहेत त्या नक्की पहा.
आता आपल्याला एक कपडा घ्यायचा आहे. पहा पुढे ओला करून घेतलेला आहे आणि पिठाचे गोळे करूनही घेतलेले आहेत. थापून घ्यायचं आहे. थापल्यानं मीडियम आकारात आपण पुरी थापतो किंवा वडे थापतो त्याप्रमाणे थापून घ्यायचं आहे. आणि ट्रिक काय आहे ती पहा. थापल्यानंतर एक ग्लास घ्यायचा आहे आणि त्याने कापून घ्यायचं आहे, म्हणजे छान आपल्याला वड्याचा आकार पडतो आणि अजिबात बाजूला चिरत नाही काय नाही, असा छान वडा तयार होतो. असे सगळे आपल्याला करून घ्यायचे आहेत आणि मग तळायचे आहेत. एकदम करून ठेवायचे नाही, तळता तळता करायचं आहे आणि तळून घ्यायचे आहे. म्हणजे छान फुगतो हा वडा तेलात घातल्यावरती. लगेच हलवायचा नाही, थोडं तेल पिऊन द्यायचं जरासं, म्हणजे गरम होतो तो, आणि वर तेल उडवत राहायचं आहे. तेल उडवल्याने छान फुगायला मदत होते वडा. हे पहा, जशी काही कचोरीच झालेली आहे आपल्या उपवासाची. मैत्रिणींनो, नक्की करून पहा, हा तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल. खूप सुंदर रेसिपी, खायला पण तेवढीच छान आहे आणि करायलाही सोपी. आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का हे सुद्धा सांगा. टम फुगणारा वडा झालेला आहे कचोरी टाईप, आणि आवडत असलं तर कमेंटही करत जा. तुमच्या कमेंटची वाट नक्कीच पाहतो आम्ही, म्हणजे आम्हाला पुढच्या रेसिपी करायलाही भारी वाटतं. तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही आवडलं तर कमेंट करायला सांगा आणि नक्कीच करा एकदा तरी हा वडा, खूप सुंदर होतो आणि 2 दिवस टिकतो सुद्धा. तुम्ही हे पीठ करून ठेवा आणि कधीही वाटलं तर 9 दिवसात करून खा, झटपट होतो आणि दिसायलाही सुंदर खमंग असा वाटतो. माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता हे सुद्धा कळवा आणि रेसिपीमध्ये काही बदल करायचा असला तर निसंकोचपणे सांगा. तुमचं घरचं चॅनल आहे असं समजून मला तुम्ही सांगू शकता. झालेलं आहे आणि आता वाढून घ्यायचं आहे. हे पहा, अजिबात तेलकट न होता आपला वडा किंवा कचोरी तयार झालेली आहे. नक्की करून पहा, अगदी भन्नाट रेसिपी आहे.
कंटाळा येतो तेच तेच उपवासाचे आपले पदार्थ खाऊन. असं वेगळं काहीतरी नक्की करून पहा आणि चटणीसोबत अगदी भारी लागतं. वेगळ्याच पद्धतीची आपली कचोरी किंवा वडा झालेला आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच नवनवीन रेसिपीबद्दल. धन्यवाद व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल. आता खायला सुरुवात करू. उपवासाच्या दिवशी भूकही लागते, कारण आपण दिवसभर उपवास करतो, एक टाईम किंवा दोन टाईम खातो उपवासाचे पदार्थ. बाय.